नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या रेशन कार्डवरती धान्य घेतच असाल तर आता शेत राज्य केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णयाची घोषणा केलेली आहे, ज्यामुळे देशभरातील लाखो कुटुंबांच्या आहारात मोलाचा बदल होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया की तुमच्या राशन कार्डमध्ये तुम्हाला कोणता नवीन बदल पाहायला मिळणार आहे किंवा तुम्हाला जे काही राशन मिळत आहे त्यामध्ये कोण कोणते केंद्र सरकारने कोणते बदल केलेले आहे, तुम्हाला धान्य मिळणार आहे की नाही आणि जे मिळणार आहे तर ते कोणतं धान्य मिळणार आहे याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, कुटुंबाच्या आहारात आता ज्या शेत राज्य सरकारने हा जो काही केंद्र सरकारने हा जो काही निर्णय घेतलेला आहे त्या त्या निर्णयामुळे आता देशातील लाखो कुटुंबांमध्ये लाखो कुटुंबांच्या आहारात मोलाचा बदल होणार आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत गहू आणि तांदळासोबतच आता ज्वारीचंही वितरण केलं जाणार आहे. या नवीन धोरणामागे नागरिकांच्या आरोग्याची काळजी आणि शेतकऱ्यांच्या हिताचं संरक्षण या दोन्ही उद्दिष्टांचा समावेश आहे. तर मित्रांनो, आता या योजनेअंतर्गत प्राधान्य कुटुंब रेशन कार्ड धारकांना त्यांच्या नियमित रेशनमध्ये ज्वारीचा समावेश असलेला नवीन मासिक कोटाही मिळेल. अंत्योदय कार्डधारकांना दरमहा दहा किलो गहू, पाच किलो ज्वारी आणि वीस किलो तांदूळ मिळेल. तर प्राधान्य कुटुंब कार्डधारकांना प्रति सदस्य एक किलो गहू, एक किलो ज्वारी आणि तीन किलो तांदूळ मिळेल. या नवीन धोरणामुळे आता पूर्वीच्या वितरण पद्धतीत बदल होणार आहे. आधी मोठ्या प्रमाणावरती गहू दिला जात होता, आता त्यात कपात करून ज्वारीचा समावेश केला जाणार आहे. हा बदल आता नागरिकांच्या आहारात विविधता आणण्यासाठी आणि पौष्टिक मूल्य वाढवण्यासाठी केला जात आहे. मित्रांनो, आता हे धोरण ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून लागू करण्याचे नियोजन होते. मात्र ई पॉस मशीनमध्ये आवश्यक ती नोंद नसल्यामुळे त्यात विलंब झाला आहे. आता ही योजना नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून कार्यान्वित होणार आहे. या कालावधीत पुरवठा विभाग आणि रेशन दुकानदारां दुकानदार यांच्यामध्ये सम समन्वय साधून ई पॉस यंत्रणा अद्ययावत केली जाणार आहे. तर जिल्हा पुरवठा विभागाने या नवीन यंत्र योजनेसाठी सज्जता दर्शवली आहे. त्यांनी आधीच अठराशे क्विंटल ज्वारीची खरेदी केली आहे, जी लवकरच पात्र लाभार्थ्यांना वितरित केली जाईल. रेशन दुकानदारांना या नवीन व्यवस्थेबद्दल सूचितही करण्यात आले आहे आले असून त्यांना आवश्यक ती माहिती आणि प्रशिक्षणही देण्यात येत आहे. मित्रांनो, आता ज्वारी का वाढवण्यात आलेली आहे? तर ज्वारी हे एक पौष्टिक तृणधान्य आहे. त्यात अनेक आरोग्यदायी गुणधर्म आहेत. ते प्रथिने, फायबर, व्हिटॅमिन्स आणि खजिनांचा खनिजांचा चांगला स्रोत आहे. नियमित सेवनाने रक्तातील साखरेचे नियंत्रण, पचनक्रिया सुधारणे आणि हृदयाचे आरोग्य राखण्यास मदतही करते. केंद्र सरकारचा हा निर्णय नागरिकांच्या आहारात व पौष्टिक धान्याचा समावेश करून त्यांचे एकूण आरोग्य सुधारण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
तर मित्रांनो, आता या योजनेचा एक पैलू, महत्त्वाचा पैलू म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचं संरक्षण करणे. आता या नवीन योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थ्यांनी काही गोष्टींची नोंद घ्यायची आहे. त्यामध्ये एक नोव्हेंबर त्यामध्ये पहिली म्हणजे नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून आपल्या स्थानिक रेशन दुकानात ज्वारीचे वितरण सुरू होईल. वितरणात काही अडचणी किंवा त्रुटी आढळल्यास त्वरित जिल्हा पुरवठा विभागाशी संपर्क साधावा. ज्वारीच्या वापरासंबंधी माहिती आणि पाककृती जाणून घ्याव्यात, जेणेकरून त्याचा तुम्हाला पूर्ण लाभ घेता येईल. सध्या ही योजना ज्वारीपुरती मर्यादित असली तरी यशस्वी अंमलबजावणीनंतर इतर पौष्टिक तृणधान्यांचाही समावेश केला जाऊ शकतो. बाजरी, नाचणी, कंगनी यांसारख्या स्थानिक तृणधान्यांचा समावेश करून आहारातील विविधता आणखी वाढवता येते. तर मित्रांनो, ही जी काही माहिती आहे म्हणजेच तुम्हाला आता आतापर्यंत आपल्याला गहू, तांदूळ हे मिळत होते, परंतु मित्रांनो आता गहू आणि तांदळासोबतच आपल्याला ज्वारीचंही रेशन दुकानामध्ये वितरण केलं जाणार आहे. म्हणजे आपल्या शे आपल्या शेतकरी बांधवांसाठी शरीराच्या शरीराची जी आरोग्याची जी माहिती आहे ते आरोग्य सुधारण्यासाठी सरकारने हा खूप मोठा असा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे ज्वारी ज्वारीचंही आता आपल्याला रेशन दुकानामध्ये वितरण केलं जाणार आहे. गहू, तांदूळ आणि ज्वारी या तीनही गोष्टी आता आपल्याला नोव्हेंबर महिन्यापासून मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्कीच पोहोचवत जा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.